नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज एकवीस डिसेंबर म्हणजेच नगर परिषद वानाडोंगरीचा रिझल्ट आणि या वानाडोंगरी नगर परिषदच्या निकाल ऐकण्यासाठी आज सकाळीपासूनच महाजनवाडी येथील I T I बिल्डिंगजवळ मोठ्या संख्येने वानाडोंगरी रहिवासी एकत्र झालेले होते. आज सकाळी नऊ वाजतापासनं या निवडणूक रिझल्टला म्हणजेच मतमोजणीला सुरुवात झाली आणि या मतमोजणीमध्ये सर्व प्रभाग एक, दोन, तीन, चार, त्याचप्रमाणे प्रभाग पाच, सहा आणि सात व प्रभाग अकरा आणि बारा यामध्ये भाजपाच्या प्रत्येकी दोन दोन नगरसेवक निवडून आलेले आहे. त्याचप्रमाणे प्रभाग आठमध्ये भाजपाचा एक उमेदवार तर अपक्ष एक उमेदवार निवडून आलेला आहे. प्रभाग नऊमध्ये भाजपाचा एक तर तुतारीचा. सांगा आपल्या प्रतिक्रिया.
आज अ, जो निवडणुकीचा निकाल लागला त्या निकालामध्ये प्रभाग नंबर आठमधून मला माझ्या मतदारांनी, माझ्या बंधू भगिनींनी व माझ्या सहकाऱ्यांनी जो मला प्रतिसाद दिला, हे पंधरा वर्षाची मेहनत जे मला मी दोन निवडणुका हारूनही सतत माझ्या संपर्कात, माझ्या सान्निध्यात राहिले व मी जनतेचे प्रश्न सोडवितच राहिलो, त्यामुळे हा विजय माझा नसून इथल्या मतदारांचा आहे. आणि मी पुनश्च खूप खूप धन्यवाद मानतो त्या मतदारांचे ज्यांनी मला मतदान करून बहुमताने विजयी केले व यासमोर आमचा संघर्ष सुरूच राहणार व जनतेचे प्रश्न सोडवण्याकरता आम्ही.
सेकंड नंबरवर कोण होता दादा? दादा सेकंड नंबरवर कोण होता? तुमच्या प्रतिस्पर्धीमध्ये कोण होता?
माझ्या प्रतिस्पर्धी होता भाजपाचा स्वप्नील शहाकार.
किती मतांनी निवडून आले आपण?
दोनशे बावीस. दोनशे बावीस मतांनी.
तुम्हाला किती मिळाले टोटल?
आठशे सत्याऐंशी मतदान मिळाले.
प्रभाग आठमधून दीपक नासरे अपक्ष उमेदवार निवडून आलेले आहे. त्याचप्रमाणे प्रभाग नंबर दहामध्ये दोन्ही उमेदवार नगरसेवक म्हणून तुतारी म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निवडून आलेले आहे. तर प्र प्रभाग अकरा आणि प्रभाग बारामध्ये दोन्ही नगरसेवक भाजपाचे निवडून आलेले आहे. त्याचप्रमाणे नगराध्यक्षपदाच्या बागडे यासुद्धा भाजपाच्या निवडून आलेल्या आहे. यामुळे वानाडोंगरी नगर परिषदमध्ये चोवीस नगरसेवकापैकी वीस नगरसेवक भाजपाचे निवडून आलेले आहे. तर एक अपक्ष उमेदवार वार्ड प्रभाग नंबर प्रभाग नंबर आठमधून, तर एक राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रभाग नंबर नऊमधून तर प्रभाग नंबर दहामधून दोन राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नगरसेवक पदाचे उमेदवार निवडून आलेले आहे.
प्रतिक्रिया बघा, वानाडोंगरी नगर परिषदमध्ये इलेक्शन झाले आणि आम्ही सर्वांनी खूप जास्त मेहनत केली. माझ्यासोबत या सगळ्या लोकांनी, तुम्ही एकदा या सगळ्यांना कव्हर करा, ही सगळी माझी टीम आहे. या सगळ्यांनी मेहनत केली आणि त्याच्यामुळे आज आम्ही इतक्या बहुसंख्य मतांनी निवडून आलेलो आहोत आणि जनतेचे खूप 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 धन्यवाद.
कोणत्या प्रभागामधून आले आपण निवडून?
प्रभाग क्रमांक तीन मधून.
तुमचा प्रतिस्पर्धी कोण होता? किती मतांनी निवडून आले आपण?
झोडापे ताई म्हणून, झोडापे ताई म्हणून होत्या.
किती मतांनी निवडून आले आपण?
तीनशे तीनशे अठ्ठ्याहत्तर.
तीनशे अठ्ठ्याहत्तर.
चारशे नाही नाही तरी
ठीक आहे, thank you.
Varsha Rahul Dive.
कोणत्या वार्डमधून उभ्या होत्या आपण?
मी बारामधून.
कोणत्या पक्षाकडून उभ्या होत्या?
मी बी एस पीकडनं.
किती मतं मिळाली तुम्हाला?
एक हजार. एक हजार.
एक हजार. अच्छा, कोण निवडून आलं मग तुमच्या वार्डमधून?
आता निवडून आलं म्हणजे आता आणलं ना त्यांनी निवडून निगोट त्या निगोटबाईला.
अच्छा, निगोटबाई निवडून आल्या.
ठेवला होता ना अगोदर बीजेपी वाल्यांना, तर बीजेपीला सीटा येईल ना.
आता आम्ही तर एवढं काम केलं, हा, जमीच्या लेवलमध्ये जाऊन कामं केलं तरी हा, बोगस मतदान पकडले एवढे, हा, बुधा बुधावर सगळ्याच्यावर.
पकडले ते काही बोगस वोट पकडले, आणि पहिले शोर असतात ते, असं नाही, त्यांना पहिलेच माहिती असते की आमची सीट शोर आहे. तिथं मी आठ का याच्यामध्ये गेली होती ना, तेव्हा तिथेच म्हटलं आपली सीट आहे म्हणून.
हो, हो.
आम्हाला सर्वच माहिती.
असं थोडी राहते, एवढे काम करणारे लोक जर येऊ नाही शकत तर मग आता लोकशाही संपून राहिली ना.
का फायदा बोगस?
हा, नाही, हे लोकशाही लोकशाही संपून राहिली की नाही संपून राहिले? असे इलेक्शन नसते राहत. हा, का- जेव्हा आम्ही एवढ्या वार्डामध्ये कामं करून राहिलो आहो आणि सगळे लोक मतदान करून राहिले, तरी तुम्ही म्हणता हा तुमची सीट आणून राहिले, म्हणजे हे नाही झालं ना.
त्यांनाच उभं व्हावं, दुसऱ्यांना.
हा, आता याच्यानंतर त्या इलेक्शनमध्ये त्यांचेच मत, त्यांच्याच सीटा, त्यांचं सगळं हुकुमशाही त्याची सु सुरू ठेवायची. त्यांना याच्यानंतर मतदानच लोकांचे उभंच नाही होत्या लोकांना. स्वतःच्या सीटा उभ्या करायच्या, स्वतःच निवडून आणायचं म्हणजे संपलं. हा? तरी मतदान म्हणजे तुम्ही नाही करत.
नाही आहे ना, नाही का आता काही होत नाही म्हणा, कारण हे
एक तर पहिले पकडले ते गेली गोड, आता मशीनमध्ये केलं असते. आणि याच्या पहिले तर गुलाल फेकतात, याच्या पहिले गुलाल फेकतात.
ईव्हीएम पद्धत हे बंदच केल्या पाहिजे.
पण तुम्ही याच्यावरती आक्षेप घेऊ शकता ना?
हा, घेऊ शकतो, पण आक्षेप घेऊन करणार का?
स्वतः त्यांची त्यांची स्वतः त्यांची
खालच्या पासून वरती बसले बसले आहेत ना. इमानदारी असेल तर झालंच नसतं ना. त्याने थोडंसं इमानदारी असेल त्याने केलं असतं का? असं केलं असतं ना त्यांनी.
अच्छा, नाही पण
हा, तीन तारखेला रिझल्ट पाहिजे होता ना मग. तुमच्या इमानदारी तर लांब कशाला टाकल्या? हा?
तीन तारखेला रिझल्ट दिला असता पाणी का पाणी.
तुमच्या तीन तारखेला रिझल्ट द्यायला पाहिजे होता. हा, तेव्हा समजलं होतं तुम्ही एवढे त्यासाठी घेतलं ना लांब. तुम्हाला माहित होतं ना, आम्ही स्वतःच बुधवार पकडलेले लोक त्यांना.
आम्ही रिजंट शाळेमध्ये ती- दोन तीन शाळेमध्ये तेजस्विनी आम्ही स्वतःच
तेजस्विनीमध्ये पण
बोगस मतं पकडले पोलिसांनी साथ दिली त्यांना.
पकडलेले आहेत. बोगस मतदान.
हां हां
हा, एवढे तर लोक म्हणजे हे नाही अनपढ.
कमळ म्हणून सांगितलं आहे त्यांनी की कमळवाल्यांना आम्हाला पाठवलं होतं म्हणून आमच्या काही दोष नाही
आम्हाला कमळवाल्याला पाठवलं निघून इथून आलो पण सांगलं डायरेक्ट. आमची व्हायरल आहे ना, व्हिडिओ व्हायरल आहे.
नाही तर हे निवडणूक आयोगाला मग तुम्ही याची तक्रार नाही केली का?
केली.
केलं मग काय करणार आहे?
निवडणूक आहे काहीच नाही करत, सत्ता त्यांची आहे.
सगळं केली.
नाही, पण तुम्ही हे प्रूफ देऊन हे करायला पाहिजे होतं ना.
पेपर मध्ये आलाय, सर्वच झालाय, व्हिडिओ व्हायरल झालाय.
झाले पाहिजे.
आणखी काय?
हाच तर खूप मोठा प्रूफ झाला ना सर.
अजून प्रूफ काय पाहिजे?
प्रूफ काय पाहिजे? ज्याच्या पैसा त्याच्या प्रूफ आहे आजच्या जमान्यात.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.